विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज दिंद्रुड परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार बांधव आहेत आणि या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक 2024 मोठे रणधुमाळी चालू आहे, उन्हाचा पारा चालू आहे. लोक मोठ्या प्रमाणामध्ये कामाची म्हणजे मशागत चालू आहे, उन्हाळी कामाची मशागत चालू आहे आणि त्या अनुषंगाने लोकसभेचीही सध्या 2 दिवस राहिलेत. या 2 दिवसाच्या रणधुमाळीमध्ये खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने लोकांचं जी काय चर्चा आहे, उधाण आलेलं आहे, या चर्चेविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी एक आपले मतदार बांधव आहेत. काय सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणुकीत आणि कोण बाजी मारल?
पंकजाताई मुंडे.
बर, पंकजाताईच कसं काय?
ते कामं केलेले आहेत ना त्यांनी भरपूर.
बर, काय कुठले कामं केलेले?
हे रस्ते, कुठं बांधल रस्ते, कुठं काही हे रस्त्याची भरपूर कामं केलेली, त्याच्यावर पंकजाताईच येणार.
हां, अहो, बजरंग बाप्पा येणारच.
नाहीत येणार.
हां, यांचं म्हणणं आहे पंकजाताई येणारच.
हां.
पण मला एक सांगा, ताईने कुठले कुठले कामं केलेत आपल्याला माहिती आहे का?
हे नाही सांगता.
बरं बरं. तर या ठिकाणी मतदार बांधव आहेत. खरं ताई यांनी विकासाची कामं केलेली आहेत, त्यामुळं पंकजाताई येथील निवडून असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत. काय सांगू शकाल या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
पंकजाताई.
बर, पंकजाताई.
पंकजाताईनं बंधाऱ्याचे कामं केली, रस्त्याचे कामं केली, हो. विकास झाला, 34% वाढ दिली.
बर, मग आता पुढील काळामध्ये जर समजा पंकजाताई खासदार झाल्या तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये कुठलं नेमकं प्रोजेक्ट किंवा एखादं कुठलं मोठं काम व्हायला पाहिजे असं वाटतंय?
मोठं काम व्हायला रेलचं व्हायला पाहिजे.
बर.
हो. गाडी यायला पाहिजे रेलची.
हां हां हां. तर रेल्वे झालं, दुसरं काही आणखी?
दुसरे रस्ते व्हायला पाहिजे.
बर.
बंधारे व्हायला पाहिजे.
रस्ते झालेत ना, ताईच्याच काळात झालेत ना रस्ते?
ताईच्याच काळात झालेत, पण राहिलेले रस्ते व्हायला पाहिजे. कुठं राहिला असला तर वाडी वस्तीवर जाणं.
बर, तर यांचं म्हणणं आहे काही कामं होणंही गरजेचं आहे आणि ताईला मंत्रिपद भेटल्यावर ते 100% करतील.
करतेलच काम.
100%?
100% काम करणार.
बर. या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
पंकजाताई मुंडे.
जवळ घ्या.
पंकजा मुंडे? नाही हो.
नाही नाही, त्याच्याशिवाय दुसरं चर्चा काय, आम्ही कुणालाच काही करीणार नाही पंकजा ताईशिवाय मतदानच नाही.
अशोक हिंगे येणार आहे. बर. यांचं म्हणणं आहे पंकजाताईच येतील निवडून. पंकजाताईने काय कुठले कामं केलेत माहिती का?
काय नाही, आम्ही ऊस तोडतो, ऊस तोडायचा, पोट भरायचं, आम्हाला वाढ दिली, आता तर कसलं सोडायचं नाही त्याला.
बर. दुसरे काही कामं तुम्हाला माहिती का पंकजाताईने केलेले?
काय नाही, पंकजा ताईने काय सगळं व्यवस्थितशीर चालवले आमचं, ठीक ठीक आहे. आम्हाला कुणी मुंडे नाही ना, कुणी पिपाणी नाही ना, काहीच नाही.
बर. या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, मतदार बांधव. या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार?
पंकजाताई.
बर, पंकजाताईच का?
पंकजाताई येणार, पंकजाताईच होणार.
असं असं सांगा ना मला, तुमच्या परिसरामध्ये एखादं चांगलं काम कुठलं केलेलं आहे?
काम चांगलेच केले सगळे पहिल्यापासून, आणि आणखीन पण होणार ते.
बर.
आणखीन पण होणार होणार.
बर. जर समजा पंकजाताईंना जर केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं तर ते नेमकं इकडं आपल्या बीड जिल्ह्यासाठी काय नेमकं आवश्यक असं वाटतंय?
एवढं काय समजत.
बर, यांचं ठीक आहे. चला, ह्याच्या ठिकाणी दुसरी मतदार बांधव आहेत, आपण ते या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार? बर. सध्या जी परिस्थिती आहे, मराठा आरक्षण असेल याच्या संदर्भामध्ये जातीपातीचं राजकारण होतंय असं वाटतंय का?
असं म्हणजे खेड्यापाड्यानं थोडंसं वाटतंय, अडाणी माणसं करणार थोडंसं, ते मराठा बांधव बाजू बाजू मारणार नाही तेवढे, पण सगळे पंकजा त्यालाच निवडून देते.
बर. काही म्हणजे अशी चर्चा चालू आहे की मराठा बांधवांची की म्हणजे तुतारीलाच मतदान करणार आहेत, असं काही म्हणजे?
काही नाही असं काही.
काही नाही.
सुशिक्षित सगळा वर्ग टोटल पंकजा ताईलाच निवडून देणार.
यांनी असंच या मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे महत्त्वाचं की जे सुशिक्षित आहेत, जे हुशार आहेत ते सर्व मतदार बांधव हे पंकजाताईंनाच मतदान करणार का महत्त्वाचं सांगितलेलं आहे. आपण दुसरे मतदार बांधव आहेत, काय सांगू शकाल जे की या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार?
पंकजा मुंडे.
बरं. काय पंकजा मुंडे यांनी काय काम केलेले काही माहिती आहे आपल्याला? हां.
जे की 100 वर्षे रेल्वेच्या प्रश्नासाठी बीड जिल्हा झगडतोय, तो हा एकच मुद्दा आहे आणि तो तोंडाला आलेला आहे. आष्टीपर्यंत रेल्वे आलेली, ती परळीपर्यंत जोडण्यासाठी एवढे 5 वर्षे पंकजा ताईला देणं आवश्यक आहे. हे दुसरा कोणीही करू शकत नाही, ते सध्याचं दाखवते. बाकीचा विकास चालूच आहे, ते करतातच, ते काही सांगायची गरज नाही.
ते पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस
चांगले, खूप चांगले कामं केले त्यांनी.
बरं.
हा, त्या पालकमंत्री असताना चांगलं म्हणजे सगळा महाराष्ट्र ओळखीतो त्यांना, बीड जिल्हा नाही, सगळा महाराष्ट्र ओळखीतो, बऱ्यापैकी ओळखीतो. हा, तर हे मुद्दा मुद्देसूर आहे आपल्या बीड जिल्ह्यासाठी. आता म्हणजे तुतारी आली, फलानी झाली, बिस्तानी, तुतारी येत नाही, काय नाही, ती येणार पण नाही. हे तेवढंच खरं आहे. सगळे बीड जिल्ह्यातले बांधव उत्साहात जाऊन पंकजाला निवडून येणार. जातीभेद नाही, काय नाही, काय नाही. हे चार चौघ गावात टपोरी बसते काय तर कुठं तरी मला कधी काय नाही ते खरं नाही. 100% पंकजाताई.
यांचं म्हणणं आहे 100% पंकजाताई येणारच. आपण दुसरे मतदार बांधव आहेत. या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथ मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे यापैकी कोण बाजी मारत?
ते पंकजाताईच बाजी मारणार आहे. त्यांना खेड्यापाड्याचा ग्रामविकास मंत्री होते म्हणून त्यांना अनुभव आहे खेड्यापाड्याचा. खेड्यात राहिलेले त्यांचे मुंडे साहेब होते, त्यांना जनतेचा अनुभव आहे सगळा. त्याच्यामुळं पंकजाताईच निवडून येणार आहेत. हो, काय मग कोणती ताई येणार आहे निवडून? हां, पंकजाताईच निवडून येणार.
बरं, त्या पंकजाताईने काय नेमकं विकास का?
विकास, अंगणवाड्या केल्या, ग्रामपंचायतचे कामं केले, रस्ते केले, गावातले नाल्या केल्या, त्यांची कामं भरपूर झालेत. मंत्री होते त्या टायमाला. आता आल्यानंतर त्या MIDC करणार आहेत. मराठा आरक्षणाचा विषय पंकजाताई निभू शकत नाही. ते आरक्षण सुद्धा मराठ्याला देणार आहेत ताई सत्तेत आल्यानंतर. त्यांनी सांगितलं मी देते माझी निघाला, ते आरक्षण मिळणारच आहे मराठी लोकांना. त्याच्यामुळे मराठी बांधव सुद्धा ताईला मतदान करणार आहेत. हो, त्याच्यामुळे ताईच निवडून येणार आहेत. असं काही नाही, जातीभेद नाही, काही नाही.
कुठला असा मुद्दा आहे की जे की समजा सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना एक मोठं उद्योग जर बीड जिल्ह्यामध्ये जर उभारलं काय असं म्हणजे त्यांचं काही नियोजन तसं?
नियोजन आता पाणी आणतो म्हणलं, इकडे पाण्याची सोय झाली, शेतकऱ्याला चांगलंही होतं. या MIDC आणणार आहेत, आता रेल्वेचे कामं होणार आहेत, त्याचा विकास होतो आपला बीड जिल्ह्याचा, दुसरं कोणी करू शकत नाही.
बरं, जे समजा हे 2-3 जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी सरस उमेदवार आणि चांगला उमेदवार जे की कामं खेचून आणण्यासाठी गरज कोणाची?
पंकजाताईची.
या ठिकाणी आताच कोणी बोलणार आहे आणखी?
दिलीप.
बंद कर. विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज दिंद्रुड परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण काही मतदार बांधवाकडून प्रतिक्रिया घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण इथं मतदार बांधव आहेत. काय सांगू शकाल, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
पंकजाताईच मारणार.
बरं, पंकजाताईच का?
पंकजाताई ते गोरगरिबाला ऊसतोड मजुरांचा यावर्षी भाव वाढवते ती.
बरं.
प्रत्येक कोयत्याचे एक वर्षात ऊस तोडण्यामागं 40, 45, 35 हजारापर्यंत प्रत्येक गरिबाला लाभ भेटला.
बरं. आणखी दुसरे कामं कुठले आठवते तुम्हाला?
दुसरे आणखीन सगळं बीड जिल्ह्यामध्ये सगळं पाण्याचं विहिरी, बंधारे हे ते सगळे भरपूर कामं केले त्यांना, जेवढे करता येतील तेवढे केले. आणखीन भविष्यात तर स्वप्नात नाही तेवढे कामं होणार.
बरं, तर या आता मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, पंकजाताई आहेत, याच्यापैकी नंबरवरला जे की केंद्रातून निधी बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी कोण आणू शकते?
वनली एक नायक फक्त पंकजाताईच आणू शकते. कारण नरेंद्र मोदी केंद्रीय मंत्री, आपला पंतप्रधान आहे आणि पंतप्रधान असल्यामुळं त्यांची तर बहुमतानं सीट येणार आहे, म्हणजे BJP येणार आहे. आणि ते आल्यानंतर बीड जिल्ह्याची जागा जर पंकजाताईची आपली 2-2.5 लाखाच्या मतदान जवळपास येणार आहे आणि ते आले की आपल्या जिल्ह्याला सगळ्यात जास्त निधी भेटणार, सगळे कामं जेवढे स्वप्नात नाही होणार तेवढे पण होणार.
बरं, दुसरे दुसरे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
यांच्याबद्दल म्हणजे यांचं काँग्रेस सरकार एक तर येणार नाही वर केंद्रात बी आणि हे तर हे बी निवडून येणार नाही आणि हे कुठं माहीत पण जास्त नाही की बजरंग बाप्पाचं कोण आहे ते आणखी समोर जास्त बघण्यात बी नाही. त्याच्यामुळे हे मतदान कसं करायचं आणि हे निवडून आल्यावर काय काम करणार, हे कुठं कसं काय होणार, त्याच्यामुळे आपलं मतदान वाया घालण्यात मजा नाही. त्याचे विचार करून मतदान करावं लागेल. मतदानाचा विचार करावा लागेल.
खरोखर यांचं म्हणणं आहे मतदार बांधवांचं की आपण विचार करून मतदान करावं, जे की आपल्याला बीड जिल्ह्याचा विकास निधी खेचून आणण्यासाठी पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हेच करू शकतात असं म्हणणं आहे.